वा, एक पॉइंट. शबास विशाल, शबास हर्षवर्धन. वा, दोन वाघ सिंह एकमेकावरती तुटून पडल्यात, तुटून पडल्यात. अंगाचा चिखल झाला तरी मागे हटाळात. कमिटीनं निर्णय घेतला, एक गुण घ्यायचा आहे, तरी सुद्धा इतकी जबरदस्त चुरस दोन पैलवानांच्या मध्ये. पांडाभाऊ, सोपं आहे का? कुस्ती बी सोपी नाही, बोलणं बी सोपं नाही. म्हणून खरोखर धन्य ते माता पिता, खरोखर माता पिता धन्य. अशी संतती वाघासारखी जन्माला आली. ओ वा, ते कुस्ती द्वेषानं लढायची, कुस्ती द्वेषानं नाही. गेला तो काळ, रामायण महाभारतातला काळ. जरासंधी कुस्ती, जांबुवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती नाही प्रसिद्ध झाली, हनुमंती कुस्ती प्रसिद्ध झाली. कारण ते गुण हनुमंताच्या अंगी होते. राम भक्त हनुमान, शौर्य, सेवा, त्याग, नीतिमत्ता आणि आज्ञाधारकपणा. म्हणून गाव तेथे मारुतीचं मंदिर, गाव तेथे तालीम आणि गाव तेथे मारुतीचं मंदिर. ओ वा आणि वा. हो, चला पॉइंट झाला. चला म्हातोबाच्या नावानं.
बक्षीस वितरणासाठी.